नमस्कार मंडळी. कॅनडात सात महिने विंटरमध्ये काढल्यानंतर सगळ्यांना वेध लागतात ते समरचे. सो समर स्टार्ट झाला की सर्वजण आपले वेगवेगळे फिरण्याचे प्लॅनिंग करत असतात. बऱ्याचदा बरेचसे सण हे विंटरमध्ये येऊन गेलेले असतात, त्यामुळे असे बरेचसे कम्युनिटी इव्हेंट बाहेर होत असतात की ज्यामध्ये family picnic, camping, other events हे सगळं इन्क्लूड असतं. आम्ही देखील लास्ट मंथमध्ये अशाच एका कम्युनिटी इव्हेंटला हजेरी लावलेली. इव्हेंट होता रंगोत्सव कार्यक्रमाचा. आम्ही त्या पार्कमध्ये एंट्री केल्यावर ते ठिकाण शोधत असतानाच मराठी गाणं कानावर पडलं आणि लगेच कळलं की हा इव्हेंट आपलेच माणसांचा असणार आहे. सर्वजण मस्तपैकी कलर्स खेळत होते, त्याचबरोबर आपली मराठी गाणी लावलेली होती. असं वाटत देखील नव्हतं की आपण कॅनडामध्ये आहोत. सर्व आपली मराठी, बॉलिवूड, गरबा सर्व सॉंग्सवरती डान्सिंग चालू होतं. ह्या सर्व इव्हेंटचा एकच पर्पज असतो की आपण बाहेरच्या देशात आपल्या कम्युनिटीमध्ये आपल्या लोकांशी कनेक्ट व्हावं, त्यांच्याशी ओळख वाढवावी, चांगले फ्रेंड्स बनवावे. त्याचसाठी आम्ही देखील खास सडबरीवरनं टोरंटोला त्या इव्हेंटसाठी गेलो होतो. आम्ही तिथे जाऊन काही मराठी लोकांशी गप्पा मारल्या आणि काही नवीन फ्रेंड्स देखील बनवले. असं खूप छान वाटतं जेव्हा आपण आपल्या मराठी लोकांसोबत किंवा आपल्या कम्युनिटीतील लोकांसोबत भेटतो, बोलतो. इकडे आपले नातेवाईक नसतात, सो आपले फ्रेंड्स हीच आपली सेकंड फॅमिली असते आणि आम्हाला देखील असं फ्रेंड्स बनवायला खूप आवडतं. मस्तपैकी सर्वांनी कलर खेळले, डान्स केला आणि त्यानंतर सर्वांसाठी इथे थोडंसं स्नॅक अरेंज केलं गेलेलं होतं. हे तुम्ही बिलीव नाही करणार, रोज रोज ते स्नॅक्स खाऊन कंटाळलेलो, तर तिथे पुरणपोळी, त्यावर साजूक तूप, आपला मसाले भात आणि सोबत भजी आणि सलाड. मग ह्या कार्यक्रमाचे आयोजक, स्पॉन्सर यांनी सर्वांचे आभार मानले आणि आम्ही स्पेशली सडबरीवरनं मीन्स जवळजवळ फोर हंड्रेड किलोमीटरवरनं तिथे गेलो, सो त्यांनी ते मेन्शन देखील केलं.
अशा वेदरमध्ये पण सगळे आले.
Thank you so much. सगळ्यांचं स्वागत आणि एक उत्साह जो दाखवलाय, खूप छान दाखवलं तुम्ही सगळे आले आणि लहान मुलं पण एवढी आज एंटरप्रेनर्स झाली आणि त्यांनी लेमोनेड पाजला तो big clap for small entrepreneurs. आणि सडबरीहून पण लोक आले आपल्याकडे, हे सडबरीहून आले खास अटेंड करायला इव्हेंट, त्यांच्यासाठी पण टाळ्या. बरेचसे लोक लांबून मार्कम, स्कारबोरो, आम्ही ब्राम्पटनहून आलोय,
सो आम्ही खूप एन्जॉय केला प्रोग्राम, प्लस आम्ही फ्रेंड्ससुद्धा बनवले. सो तुम्हीही जर कॅनडामध्ये असाल तर असे आपले Community events नेहमीच होत असतात.
पण एफर्ट लावले सगळ्यांनी. Thank you so much. आणि असेच सगळे प्रोग्रामला येत जा, सपोर्ट करा कम्युनिटीला, एन डी एला सपोर्ट करा.
सो तुम्ही ते सर्च करा आणि ह्या events जिथे जिथे होतात तिथे जाऊन लोकांशी कनेक्ट व्हा.
Thanks to executive committee आणि as I as we said always की.
तर भेटूया आपण न्यू व्लॉग्समध्ये. Don't forget to like and share, subscribe my channel.